नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहोत आपण गोव्याला, कारण गोव्यामधील जे beaches आहेत त्याची प्रत्येकाला ओढ असते की गोवा म्हणजे काय असतं, तर ते पाहण्यासाठीच आज आपण आलेलो आहोत. पण तत्पूर्वी आपण हे गोवा म्हणजे गोवा काय आहे त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. गोवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर विचार केला आणि लोकसंख्येच्या दृष्टीने विचार केला तर सिक्कीम, मिझोराम, अरुणाचल प्रदेश या राज्यानंतरचं हे राज्य आहे. गोवा भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर वसलेलं आहे. यामध्ये उत्तरेला महाराष्ट्र आहे, पूर्वेला व दक्षिणेला कर्नाटक हे राज्य येतं, तर पश्चिमेला अरबी समुद्र आहे. 30 मे 1987 रोजी स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला. या गोव्याला पूर्वी पोर्तुगाल संस्कृतीचा विशेष असा पगडा आपल्याला दिसून येतो. गोव्यामध्ये गणेशोत्सव, शिमगा, दसरा, दिवाळी या सणाबरोबरच नाताळ हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक एकात्मता आणि सामाजिक ऐक्य या मूल्यांची सांगड घालणारं गोवा हे भारतातील एक प्रमुख राज्य आहे. गोव्याचं क्षेत्रफळ 3702 किलोमीटर एवढं असून लोकसंख्या साधारणतः 14,57,723 एवढी आहे. गोव्यामध्ये कोकणी आणि मराठी भाषा या प्रमुख भाषा आहेत. पणजी गोव्याचं राजधानीचं शहर आहे, पण यामध्ये सर्वात मोठं शहर जे आहे ते vasco आणि पोर्तुगीजांचा प्रभाव असलेलं madgaon ही महत्त्वाची शहरं आहेत. सौंदर्यानं गोवा प्रसिद्ध असल्यामुळे या ठिकाणी देशी तसेच परदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात आणि या ठिकाणचा पर्यटन हाच मुख्य व्यवसाय आहे. बॅसिलिका ऑफ बॉम जीसस हे आशियातील सर्वात मोठे ख्रिश्चन यात्रास्थळ गोव्यातच आहे. महाभारतामध्ये गोव्याचा उल्लेख गोपराष्ट्र किंवा गोराष्ट्र असा केलेला आढळून येतो. हरिवंश या ग्रंथात भगवान श्रीकृष्ण यादव जनांसह या परिसरात आला असा उल्लेख आढळतो. शूरसेन अभीर यांनी तिसऱ्या शतकात सातवाहनांचा पराभव करून महाराष्ट्र गोव्यावर आधिपत्य प्रस्थापित केले. हे अभीर म्हणजेच महाभारतकालीन यादव होय. ब्रज प्रदेशापासून दक्षिणेपर्यंत अनेक वसाहती स्थापन करून त्यांनी त्याला अभीरदेश, गोपराष्ट्र असे नामकरण केले. नाशिक परिसर कानदेश म्हणून ओळखला जातो. स्कंदपुराण, हरिवंश तसेच इतर काही संस्कृत ग्रंथामध्ये गोव्याचा उल्लेख गोपकपुरी किंवा गोपकपट्टणम असा केला आहे. गोव्यामध्ये कोळवा, dona Paula, Miramar, Kalangut, anjuna, Palolem, Vagator, Harmal, Agonda, baga आणि मोरजी इत्यादी प्रमुख beaches आहेत. दुसऱ्या दिवशी आज आम्ही Kalangut बीचवर सकाळी सकाळी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता Kalangut बीचच्या अगोदर कशी गर्दी आहे. मित्रांनो, आपल्याला गोव्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट दिसून येईल की या ठिकाणी स्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे, कारण गोवा शासनानं गोवा हे पर्यटनासाठी प्रसिद्ध असल्यामुळे या ठिकाणच्या स्वच्छतेकडे अतिशय लक्षपूर्वक आणि जाणीवपूर्वक याची दक्षता घेतलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीची गर्दी आहे. सगळीकडं गर्दी जमलेली आहे.
प्रत्येकजण या ठिकाणी बीचचा आनंद घेण्याचा प्रयत्न करत आहे. सकाळी 6:30 ते 7च्या सुमारास आपण बघू शकता या ठिकाणी लोकांचा जो उत्साह आहे तो जबरदस्त आहे. प्रत्येकजण या ठिकाणी या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी बरीच दुकानं हे गजबजलेली आहेत. या ठिकाणी आपल्याला जर फिरायचं असेल तर भाड्यानं रेंटवर आपल्याला स्कूटी मिळू शकते. स्कूटी रेंटवर घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपलं आधार कार्ड द्यावं लागतं, आपला ID proof द्यावा लागतो. त्याचबरोबर आपण राईड करताना फक्त दोघंजणच या स्कूटीवर राईड करू शकतो आणि प्रत्येकाला हेल्मेट हे कंपल्सरी आहे, एवढे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण बीचच्या अगदी जवळ पोचलेलो आहोत. बघू शकता या ठिकाणी हा जो अथांग असा समुद्र पसरलेला आहे आणि या समुद्रावर लोक बीचचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता ही जी वाळू आहे ती पांढरी वाळू आहे. समुद्रावर अथांग अशा लाटा येत आहेत. समुद्राचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक जण आलेला आहे. मित्रांनो, हे Kalangut बीच अतिशय प्रसिद्ध बीच असून या ठिकाणी आपण पाहू शकतो की सतत गर्दी असते, कारण ह्या Kalangut बीच जो आहे तो अतिशय विस्तीर्ण असा बीच आपल्याला पाहायला मिळेल. आपण बीचवर आल्यानंतर प्रत्येकानं आपल्यासोबत आलेल्यांची काळजी घ्यायला पाहिजे, लहान मुलं असतील त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, लेडीजची काळजी घ्यायला पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता समुद्राच्या उंच उंच अशा लाटा या Kalangut बीचवर आपल्याला पाहायला मिळतील. हा जो Kalangut बीच आहे या ठिकाणी सतत वर्दळ असते. हे अतिशय गर्दीचा असा हा बीच आहे. ज्यांना खरंच एन्जॉयमेंट करायचे आहे अशा लोकांसाठी हा बीच अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी आपण सुट्टीचा
आनंद घेऊ शकता.
मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी आपण बघू शकता किती उंच अशा लाटा आहेत आणि या लाटांचा जबरदस्त असा घोंगावणारा आवाज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. उंचच्या उंच लाटा या ठिकाणी आपण पाहू शकतो. प्रत्येकजण याचा आनंद घेतोय. उंच लाटा जर येत असतील तर समुद्रामध्ये जास्त आत जाऊ नये, कारण या ठिकाणी सतत भरती आणि ओहोटी चालू असते. या ठिकाणी लाईफ गार्ड जे आहेत ते सतत सूचना देताना आपल्याला ऐकायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकतो की काही जण मित्रांबरोबर आलेले आहेत, काही जण फॅमिलीबरोबर आलेले आहेत आणि या ठिकाणी प्रत्येकजण या बीचचा आनंद घेताना आपल्याला दिसतोय.
या ठिकाणी पाण्याच्या लाटेबरोबर माती पण येत आहे. समुद्राच्या ज्या लाटा आहेत, उंच उंच अशा लाटा या ठिकाणी आपण पाहू शकतो.
या ठिकाणी आपल्याला बीचवर दारूच्या बाटल्या किंवा पाण्याच्या बाटल्या सर्वत्र पडलेल्या दिसून येतील. बघू शकता आपण कितीतरी बिअरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आपण वापरलेल्या वस्तू शक्यतो आपण कचरा कुंडीमध्ये टाकणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण मसाजचाही आनंद घेऊ शकतो.